सालाबादप्रमाणे वैजापूर तालुक्यातील जानेफळ गावात श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन केलं आहे. या सोहळ्याचं व्यासपीठ नेतृत्व ह ब प श्री रामभाऊ महाराज निमगावकर यांनी केले आहे. या सोहळ्याचं यावर्षी नववे वर्ष आहे. या सोहळ्यावेळी पहाटे चार ते सहा काकडा भजन व विष्णू सहस्रनाम, सकाळी आठ ते बारा व दुपारी दोन ते चार ज्ञानेश्वरी पारायण, पाच ते सहा प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, रात्री आठ ते दहा कीर्तन असा दैनंदिन कार्यक्रम असणार आहे. या सोहळ्याचा प्रारंभ गुढीपाडव्याला म्हणजेच सहा एप्रिलपासून होणार आहे व या सोहळ्याची सांगता तेरा एप्रिल म्हणजे शनिवारी होणार आहे. या सोहळ्याच्या सांगतेला ह ब प मधुसूदन महाराज मोगल यांचे सकाळी नऊ ते अकरा वाजता काल्याचे कीर्तन होणार आहे व एक शिवभक्त संभाजीनगर यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या ज्ञान अमृताचा व संत दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती जानेफळचे ग्रामस्थ करीत आहेत.
सालाबादप्रमाणे आपले ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह याचं आयोजन आपण सलग यशस्वीरित्या दहा वर्ष आयोजन केलेलं आहे. हबप मधुसूदन महाराज मोगल यांच्या प्रेरणेने व रामभाऊ महाराज निमगावकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जानेफळ नगरीमध्ये सप्ताहाचं आयोजन आपण दरवर्षी करतो. या सप्त्याचं वैशिष्ट्य असं तर मागील दहा वर्षापासनं म्हणजे मी बऱ्याचशा गावामध्ये बघितलंय, जो अन्नदानाचा कार्यक्रम होतो तो फक्त जे पारायणाला बसतात त्यांच्यापुरता सीमित असतो. पण आम आपल्या गावचं वैशिष्ट्य असं की दुपार सकाळ सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाइम पूर्ण गावाला चुलबंद निमंत्रण असतं आणि अतिशय तल्लीनतेने अतिशय भक्ती भक्तिमय वातावरणामध्ये आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर सप्त्याचं आयोजन करतो. तरुण पिढीचा खूप हिरारीने यात सहभाग असतो. ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन आणि तरुण पिढीचा उत्साह आणि महिलांचा सहभाग यातनं एक मंत्रमुग्ध करणारं वातावरण या दहा दिवसात आपण निश्चितपणे भगवंताकडे जाण्याचा एक मार्ग आपण त्यातनं शोधत असतो. तरी पंचक्रोशीतील हिल्लारपूर, कोरडगाव, वडजी, पाराळा, नारळा, राहाडी, खंडाळा, निमगाव, गोंदगाव, शिऊर, चिगडगाव, तलवडा, वाकला या सर्व मंडळींनी सप्त्याचा लाभ घ्यावा व सप्त्याला आपली आवर्जून हजेरी लावावी अशी मी जानेफळ समस्त जानेफळ ग्रामस्थाच्या वतीने विनंती.